प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक घटनेची, निसर्गात घडणाऱ्या प्रत्येक हालचालीची मूलग्राही चिकित्सा करणे, त्याच्या शेवटच्या कणापर्यंत जाऊन सूक्ष्म अभ्यास करणे, हे भारतीय विचार परंपरेचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. सर्व क्षेत्रांमध्ये, याला कोणतेही क्षेत्र अपवाद नाही. मग ते आयुर्वेद असेल, अध्यात्मशास्त्र असेल, योगशास्त्र असेल, व्याकरण असेल, शिल्पशास्त्र, कला, शेती, जंगल, सर्व क्षेत्रांमध्ये अत्यंत सूक्ष्म विचार. आज ज्यावेळेला आम्ही जुन्या ग्रंथांचं परिशीलन करतो त्यावेळेला त्यांच्या बुद्धिमत्तेची आणि विचाराच्या झेपेनं आमचं मन स्तिमित होतं की ह्या लोकांची घडण कशी झाली असेल, यांना इतका सूक्ष्म विचार करण्याची सवय कशी लागली असेल. काळाच्या ओघात मात्र आम्ही हे हरवून गेलो हे खरं.